कराड येथील नगरपालिकेत आज एका विकासकाने अक्षरशः हैदोस घातला. हर्षद दत्तात्रय बदामी नामक विकासक आणि ठेकेदार याने सहाय्यक नगररचनाकार सचिन पवार यांना कार्यालयात घुसून मारहाण व दमदाटी केली. या घटनेच्या निषेधार्थ आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या मागणीसाठी कराड नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी तातडीने काम बंद आंदोलन सुरू केले आहे. प्राप्त माहितीनुसार हर्षद बदामी यांचा एक बांधकाम आराखडा म्हणजेच प्लॅन मंजुरीसाठी नगरपालिकेत प्रलंबित आहे. याच आराखड्याच्या मंजुरीवरून आज दुपारी कार्यालयात जोरदार वादावादी झाली. या वादाचे पर्यवसान हाणामारीत झाले, ज्यात हर्षद बदामी यांनी सहाय्यक नगर रचनाकार सचिन पवार यांना मारहाण केली व त्यांना धमकावले, असे प्रत्यक्षदर्शी नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी Lokvrutta ला सांगितले. या घटनेनंतर नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. शासकीय अधिकाऱ्यांवरील या हल्ल्याच्या निषेधार्थ आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी तातडीने कारवाई करण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी एकत्र येत काम बंद आंदोलनाचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे नगरपालिकेतील कामकाज ठप्प झाले आहे. विशेष म्हणजे याच हर्षद बदामी यांनी गेल्या महिन्यात 24 एप्रिल रोजी लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे म्हणजेच अँटी करप्शन ब्युरो कडे नगरपालिकेतील कथित भ्रष्टाचाराबाबत तक्रार दाखल केली होती. त्यांच्या तक्रारीत तत्कालीन नगररचनाकार स्वानंद शिरगुप्पे, तौफिक शेख आणि पालिकेचे मुख्याधिकारी शंकर खंदारे यांच्या नावाचा उल्लेख होता. या तक्रारीनंतर नगरपालिकेतील वातावरण तणावपूर्ण होते. आज झालेल्या मारहाणीच्या घटनेमुळे हा तणाव अधिक वाढला असून कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. विकासक हर्षद बदामी यांनी त्यांच्या बांधकाम आराखड्याच्या मंजुरीसाठी दबाव तंत्राचा वापर करत अधिकाऱ्याला मारहाण केल्याने कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच कराड शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी हर्षद बदामी याच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. मात्र या कारवाईने कर्मचाऱ्यांचे समाधान झालेले नाही. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की केवळ गुन्हा दाखल करून उपयोग नाही, तर प्रशासनाने कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेची हमी द्यावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी. जोपर्यंत ठोस उपाययोजना केली जात नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. यामुळे नगरपालिकेतील दैनंदिन कामकाज आणि नागरिकांची कामे खोळंबली आहेत. आता पालिका प्रशासन यावर काय भूमिका घेते आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या कशा पूर्ण करते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तसेच पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करून सत्य काय आहे हे कधी समोर आणतात हे पाहणे महत्वाचे असेल.
6 तारीख 6 मे रोजी सकाळी 10:30 दरम्यान बांधकाम व्यावसायिक यांची नगरपरिषदे आमच्या कर्मचारी सचिन पवार यांच्याशी हमरीतुमरी भाषा वापरून मारहाणीचा प्रकार घडलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व कराड नगर परिषदेचे कर्मचारी, मुख्याधिकारीसह आम्ही निषेध केलेला आहे.